तर पाहू शकता मैत्रिणी, आपला हा जो blouse आहे तो किती परफेक्ट आणि किती सुंदर आपला रेडी झालेला आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो, हा जो blouse आहे कस्टमरने मला आणून दिलेला आहे आणि हा blouse मला एका तासामध्ये अस्तर कटिंग सहित पूर्ण blouse स्टिचिंग करून द्यायचा आहे. तर आपण काय करूया, आता अस्तर कशा पद्धतीने कटिंग करायचं, blouse पीस कसा कटिंग करायचा, हे सगळं आहे जे पॉईंट जे लटकन आहे ते कशा पद्धतीने बनवायचं, म्हणजे मी हा जो blouse आहे कशा पद्धतीने रेडी करते एका तासाच्या आत, ते आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. मग मैत्रिणींनो, हा जो blouse पीस आहे तो घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे, अस्तर एक मीटर घेतलेला आहे. एक मीटर का घेतलेला आहे ते पण तुम्हाला सांगते मैत्रिणी. हा जी ही जी साडी आहे कस्टमरची होती, मी घरातच ठेवलेली होती आणि का तर मी घरात काम करत होते त्याच्या तेव्हा ते कस्टमर आलं, त्याच्यामुळं काय झालं ती साडी घरातच राहिली. तर ह्या साडीवरचा हा blouse आहे, अस्तर आहे आणि आता आपण blouse कटिंग करायला सुरुवात करूया. हा जो blouse आहे तो आहे बत्तीस छातीच्या मापाचा. मैत्रिणी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला नक्की एक छान अशी कमेंट करा. तर पाहू शकता हे जे अस्तर घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी माझं दुसरं अस्तर याच्यामध्ये शिल्लक होतं, त्याच्यामुळे मी हे ऐंशी पॉईंट अस्तर घेतले आणि स्लीवसाठी वेगळं अस्तर घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असं शिल्लक अस्तर असेल तर ते व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून आपल्याला नंतर त्याचा उपयोग करता येईल. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी अगोदर बॅक साईड कटिंग करून घेणार आहे. हा जो फोर टक्स blouse आहे हा बत्तीस साईजचा blouse आहे. याची उंची तेरा इंच तयार आहे, मी चौदा इंच घेतलेले आहे. शोल्डर साडेपाच घेतलेला आहे, मोंढा साडेपाच घेतलेला आहे आणि जो मोंढ्याचा आकार आहे तो मी दीड इंचावरून दिलेला आहे आणि साडेनऊची घडी घेतलेली आहे, कारण की बत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे, म्हणजे आठ इंच आणि वरती दीड इंच शिलाई मार्जिन, असा पूर्ण साडेनऊचा हा बॅकनेक आपण रेडी करून घेतलेला आहे, तो कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर हाच बॅकनेक ठेवून आपल्याला फ्रंट पार्टसुद्धा कटिंग करायचा आहे. मी हा जो पार्ट आहे तिरका ठेवलेला आहे, तुम्ही सरळसुद्धा ठेवू शकता मैत्रिणींनो. शक्यतो हा जो पार्ट आहे माझा ह्या पद्धतीने अस्तर थोडं कमी पडत होतं म्हणून मी हा तिरका ठेवलेला आहे. तुम्ही सरळच पा भाग ठेवायचा आहे बॅकनेकसुद्धा आणि त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं. तर पाहू शकता ह्या पद्धतीने मी आखून घेतलेला आहे जसा आहे तसा, हे पाहू शकता. आणि वरती पुन्हा खालच्या बाजूने मी एक इंच वाढवून घेतलेला आहे फ्रंट पार्टला, कारण की आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे ती ह्यामध्येच म्हणजे अस्तरचीच क्रॉसपट्टी काढायची आणि ह्याच पॅटर्नमध्ये ती क्रॉसपट्टी काढायची, आपल्याला वेगळी अशी क्रॉसपट्टी काढायची नाही. त्यासाठी एक इंच जास्तीचं घेतले, कारण की एक इंच कशासाठी, तर आपली क्रॉसपट्टीला आपल्याला अटॅच करण्यासाठी जे अर्धा इंच मार्जिन लागतं ते, आणि वरती शोल्डरसाठी अर्धा इंच असं एक इंच घेतलेलं आहे. त्यानंतर क्रॉसपट्टीचा आकार घेतला आहे अडीच अडीच इंचावरून, एक बाजूने साडेतीन, एक बाजूने अडीच, आणि जो गळा आहे म म्हणजे जे शोल्डर आहे ते साडेपाचचं घेतलेलं आहे. गळा रुंदी सव्वा दोन इंचाची घेतलेली, गळा उंची सहा इंच घेतलेली या पद्धतीने. खालच्या बाजूने गळा रुंदी तीन इंच घेतलेली, कारण की आपल्याला जो आकार आहे किंवा आपला जो फ्रंट पार्ट आहे, बॅक नेक आहे असतो किंवा समोरचा गळा असतो तो कशा पद्धतीने आखायचा. त्यानंतर ह्या पद्धतीने मी तीन इंच गळा रुंदी घेतली खालच्या बाजूने आणि जो आपल्याला जी टक्स असतात ते कशा पद्धतीने केलेले तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने टक्स टाकलेत. आता हे टक्स काय केलंय मी शोल्डरचा मध्य केलाय, मध्यावरून बत्तीस साईजचा पॉईंट आपल्याला टक्स पॉईंट किती घ्यायचा आहे तर सव्वा नऊ इंच घेतलाय. जर चौतीसचा घ्यायचा असता तर साडेनऊ घेतला असता. म्हणजे शोल्डरचा आत मध्य करायचा आणि तिथून पुढं खाली सव्वा नऊ इंच टक्स पॉईंट घ्यायचा आणि तिथून बाजूने दीड दीड इंच त्या चौ बाजूने काय करतात त्या टक्स पॉईंटपासून दीड दीड इंचाने असे टक्स टाकून घ्यायचे. तरी आपले टक्स तयार झालेले आहेत. आपण जी कोरासपट्टी आता याच्यामध्ये निघालेली आहे ना ती पण आपण घेणार आहोत. अगोदर हे जो फ्रंट पार्ट आहे तो कटिंग करून घेऊयात ह्या पद्धतीने. हे पाहू शकता. कमीत कमी आपण हा जो blouse आहे एक तासामध्ये पूर्ण करणार आहोत मैत्रीण. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर जो बॅक नेक आहे तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. मी बॅक गळा सुद्धा कटिंग करून घेते, कारण की गोलच गळा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी खालच्या बाजूने गळा रुंदी तीन इंच घेतलेली आहे. फ्रंट पार्टला पण गळा रुंदी मी खालच्या बाजूने तीन इंच घेतलेली आहे, वरच्या बाजूने सुद्धा तीन तीन इंच म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा मी सव्वा दोन घेतली दोन्ही पार्टला. मला हे सांगायचं याच्यामधून जी खालच्या जर तुम्हाला ब्रॉड गळा हवा असेल, पाठीमागचा जर मोठा गळा हवा असेल रुंदीला तर तुम्ही तीन इंच घेऊ शकतात, नाही तर अडीच इंच सुद्धा चालून जातो किंवा बसतो blouse परफेक्ट. त्यानंतर हे पाहू शकता मी व्यवस्थित मोंढ्याचा आकार देऊन मागचा भाग घेतला, मोंढ्याचा आकार घेतला. आता मला स्लीव्ज रेडी करायची आहे, तर मी कशा पद्धतीने स्लीव्ज रेडी करते ते पण पाहू शकता मैत्रिणी. म्हणजे स्लीवची उंची घेतली एक आणि दीड इंचावर हे पॉईंट दोन आखून घेतले. त्यानंतर जो मोंढ्याचा आकारचा जो भाग होता त्याचं माप घेतलं आणि त्यानुसारच ही स्लीव्ज रेडी करून घेतलेली. हे पाहू शकता ह्या पद्धतीने, कारण की हा जो blouse आहे याची शिलाई मी किती घेतली हे पण तुम्हाला मी सांगणार आहे मैत्रिणी. तोपर्यंत मैत्रिणी लास्टपर्यंत व्हिडिओ पाहत जा, कारण की खूप महत्त्वाच्या टिप्स असतात. या पद्धतीने मी काय केलेलं आहे स्लीव्ज रेडी करून घेतलेली, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने एकदम परफेक्ट आपली स्लीव्ज पण रेडी झालेली आहे. आता हा जो blouse आहे तो काय करणार आहे मी अस्तरवरती कटिंग केला की नाही, आता आपल्याला blouse पीसवर कटिंग करायचं आहे. तर पाहू मैत्रिणी हा जो blouse पीस आहे तो साडीतलाच आहे, तुम्हाला दाखवलं मी. आणि यामध्ये मला जी स्लीव्हचा डिझाईन बनवायची आहे त्यासाठी मी कपडासुद्धा काढून घेणार आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. ह्या पद्धतीने मी सगळे पार्ट ठेवून घेतलेले आहे. तुमचे ज्या पद्धतीने पार्ट ॲडजस्ट होतात blouse पीसमध्ये त्या पद्धतीने ठेवायचा. हा जो मी तिरका ठेवलाय ना तुम्ही सरळच ठेवायचा आहे मैत्रिणींनो. मला थोडंसं जास्तीचं कापड हवं होतं म्हणून मी ॲडजस्ट केलेला आहे तिरका ठेवून, तरी कोणता प्रॉब्लेम झालेला नाही आहे blouse ला, एकदम blouse परफेक्ट आलेला आहे. तुम्ही सुद्धा काय करायचं आहे, असं तिरका न ठेवता सरळ ठेवला तरी चालेल, तुमच्याकडे जर जास्त कपडा शिल्लक असेल तर, बरोबर. तर मी ह्या पद्धतीने काय केलेलं आहे, जो बॅकनेक आहे तो रेडी करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगत असते मी डायरेक्ट जर फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायचा असेल किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचा असेल तर मी डायरेक्ट अस्तरवरच ब्लाऊज कटिंग करून घेत असते. तर ह्या पद्धतीने आपला ब्लाऊज कटिंग झालेला आहे. आणि साडीतला मला कपडा हवा आहे तो कशासाठी, पोटली बटन बनवण्यासाठी. स्लीव्जला मला पोटली बटनची डिझाईन बनवायची, त्यासाठी मी काय केलं आहे थोडासा कपडा काढून घेतलेला आहे मला साडीतला.
पोटली बटन घेण्यासाठी. आता जो कपडा आहे त्याला मी प्रेस करून घेणार आहे इस्त्रीने व्यवस्थित आणि मग त्याचे तुकडे काढून घेणार आणि नंतरच त्याचे पोटली बटन तयार करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आता मी घेतले, मशीनवरती आलेली आहे, मी अस्तर वगैरे जॉईन करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला टक्स द्यायचे. तर हे टक्स कशा पद्धतीने द्यायचे पाहू शकता. हे जे आपण टक्स पॉईंट टाकून घेतले होते पाव पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने हे टक्स द्यायचे. हा जो खालचा टक्स आहे तो अर्ध्यावर दोन रेषा इतका मी हा टक्स घेतलेला आहे. हे पाहू शकता एकदम परफेक्ट आपल्या टक्सची उंची आलेली आहे. आणि हे बाकीचे टक्स आहेत ते पाव इंच म्हणजे दोन चाप दोन रेषा इतकंच आपल्याला हा टक्सची मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला टक्स देऊन घ्यायचे. त्याच पद्धतीने या दुसराही पॉईंटचे टक्स आपल्याला देऊन घ्यायचे. या पद्धतीने जर फोर टक्स ब्लाऊजची कटिंग केली आणि ज्या वेळेस आपले जे टक्स असतात ते एकदम सर्कलमध्ये आले ना तरच आपला blouse परफेक्ट बसतो, हे पण लक्षात ठेवा मैत्रिणींनो. हे पाहू शकता या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट पण रेडी झालेला आहे. त्यानंतर जो बॅक पार्ट आहे त्याचा बॅक नेक सुद्धा मी रेडी करून घेतला, अस्तर वगैरे जॉईन करून घेतले. हे पाहू शकता दाबशिलाई मी देऊन घेतेय. का तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला तर व्यवस्थित तुम्हाला दाबशिलाई देता आली पाहिजे किंवा तुम्हाला गोट मारायचा असेल तर या पद्धतीने फोल्ड करू शकत नाही, म्हणजे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण बॅक नेक रेडी करू शकतो. तर बाकी बाजूने व्यवस्थित आपल्याला कपडा सारून घ्यायचा आहे आणि बॅक नेक रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो टक्स आहे तो गळा आहे, गळ्याच्या खालच्या खालपर्यंतच आपल्याला टक्सची उंची घ्यायची असते आणि जी रुंदी आहे ती अर्धा इंच घ्यायची आणि मध्यापासून जो टक्स आपल्याला आखायचा असतो तो साडेतीन किंवा चार इंचावर घ्यायचा आहे. तर माझा जो बत्तीस साईजचा blouse आहे म्हणून साडेतीन इंचावर घेतला आहे, तुम्ही चार इंचावर सुद्धा घेऊ शकता, कारण मोठ्या साईजचा blouse असतो त्यावेळेस चार इंचावर घ्यायचा आहे मध्यापासून, जो गळा आहे त्याच्या मध्यापासून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. मी शोल्डर अगोदर सरळच्या बाजूने जॉईन करून घेत असे, तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने, कारण की आपल्याला याला कवर शोल्डर जॉईन करायचं किंवा अनव्हिजिबल शोल्डर जॉईन करायचं, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने जॉईन करून घेतलं. स्लीव्ज पण रेडी करून. तर मैत्रिणींनो पहा, हा जो blouse आहे तो फायनल मी कशा पद्धतीने रेडी केलेला आहे. या पद्धतीची स्लीव्ज झालेली आहे, लॉंग स्लीव्ज आहे. त्यानंतर हे जे बटन आहेत ते मी साडीच्या कपड्यापासून बनवले. तर तुम्ही पाहिलंच होतं मागाशी की मी जी साडीचा जो कपडा होता तो कटिंग करून घेतला होता उरलेला. आणि फोर हा जो blouse आहे मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो blouse आहे तो फोर टक्स blouse आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल हे जे हे जे आहेत ते हे चार टक्स ब्लाऊजला आहेत. मी तुम्हाला हुक लावून दाखवते. हा गळ्याचा आकार पण इतका सुंदर आलेला आहे, खूप छान असा गळ्याचा शेप आलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा जो गळ्याचा शेप आहे तो या पद्धतीने स्लीव्ज आहे, तिला पोटली बटन तयार केलेलं आहे. आणि जी बॅक नेक आहे त्याला लटकन लावून पाहू शकता हे लटकन मी कशा पद्धतीने बनवलेले, हे या पद्धतीने मी लटकन बनवलेलं आहे. आणि जी बॅक नेकला लेस लावली ती मी साडीच्या कपड्यापासून बनवलेली आहे आणि ती मी बॅक नेकला लावलेली आहे. अशा पद्धतीने हा आपला blouse शिवून रेडी झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्ही ह्या पद्धतीने जर तुम्हाला कटिंग करायची असेल ती पण मला कशा पद्धतीने करायची, तुम्हाला ज्या साईजची करायची ते साईज मला कमेंट करून सांगा, त्या साईजची आपण कटिंग ब्लाऊजची करूयात. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर पूर्ण जर ह्या ब्लाऊजमधून थोडंफार म्हणजे ह्या व्हिडिओमधून शिकायला जर मिळालं तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही जर मैत्रिणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ तुम्ही जर पूर्ण पाहिला असेल तर तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चला मग भेटूया याच्या काय नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.